अजय महाराज बारसकर यांनी पुन्हा एकदा Manoj jharange पाटील यांच्यावर केले गंभीर आरोप. त्यांनी पत्रकार परिषद घेऊन Manoj jharange यांनी केलेल्या आरोपाचं खंडन केलं आहे. या उलट त्यांनी Manoj jharange यांच्यावर गंभीर आरोप केले. लोणावळ्यामध्ये सरकारच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत बंद दारांच्या आड चर्चा केली. या बैठकीमध्ये नेमकी काय डील झाली असा त्यांनी सवाल केला. Manoj jharange पाटील यांचा मोर्चा मुंबईमध्ये आला होता तेव्हा कोणाचं कुटुंब 5 स्टार हॉटेलमध्ये राहिलं होतं असा सवाल देखील त्यांनी केला. तसेच आपल्याकडे व्हिडिओ आणि ऑडिओ क्लिप असल्याचा दावा देखील त्यांनी यावेळी केला. जरांगेंच्या पाहुण्यांकडे वाळू काढायच्या डंपर गाड्या कशा आल्या, रातोरात इतका पैसा कुठून आला, वाळूचा धंदा कसा चालतो असा गंभीर आरोप त्यांनी केला. संभाजी महाराजांच्या नावाखाली त्यांनी पैसे खाल्ले, पुण्यात त्यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल आहे. मी नार्को टेस्ट, ब्रेन मॅपिंग आणि इतर चाचण्यांना सामोरे जायला तयार आहे. तुम्ही पारदर्शक आहे असं म्हणता तर तुम्ही सुद्धा माझ्यासोबत या चाचण्यांना सामोरे जा असं त्यांनी आवाहन केले. आज 11 वाजता पत्रकार परिषद घेऊन नेमके कोणते पुरावे अजय बारसकर महाराज सादर करणार हा एक मोठा प्रश्न आहे. अशा सामाजिक आणि राजकीय बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.